समीर नलावडे यांच्या नगरत्यापदाच्या उमेदवारीला संदेश पारकर यांनी आपल्या वकिलांमार्फत लेखी हरकत घेतली आणि त्यामध्ये असा मुद्दा उपस्थित केला होता की समीर नलावडे यांना सेशन कोर्ट्स सिंधुदुर्ग या इथे इत, एका केसमध्ये शिक्षा झालेली आहे आणि त्यामुळं ते अपात्र आहेत आणि त्यांना निवडणूक लढवता येणार नाही त्यांचा अर्ज अवैध हो करावा त्याच्यावर आम्ही म्हणणं सादर केलं आणि आम्ही युक्तिवाद केला त्यांचा युक्तिवाद असा होता की शिक्षा झाल्यामुळे त्यांना उमेदवारी लढवता येणार नाही किंवा त्याचं नामनिर्देशपत्र अवैध ठरवलं पाहिजे त्याच्या पुढे जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की तशी जरी तरतूद असली तर त्या शिक्षेला जर उच्च न्यायालयानं ना स्थगिती दिलेली असेल तर ती डिस्क्लिफिकेशन राहत नाही ते कॉ उमेदवारी अपात्रता राहत नाही आणि समीर नलवडे यांनी उच्च न्यायालयामध्ये त्या निर्णयाविरुद्ध अपील दाखल केलेलं आहे त्या अपिलामध्ये उच्च न्यायालयानं शिक्षेला स्थगिती दिलेली आहे त्यामुळं त्या, त्या शिक्षेचं कारण अपात्रतेमध्ये होऊ शकत नाही तो हायकोर्टाचा निर्णय आम्ही सादर केला आणि सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट दिलं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्टनं क्लिअर केलेलं आहे की जर का कोणाला शिक्षा झाली असेल आणि ती उच्च न्या वरिष्ठ न्यायालयानं ती स्थगित केली असेल तर असा उमेदवार अपात्र ठरू शकत नाही तो पात्र ठरू शकतो त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे तर आमचं जे काही योग्यवाद आहे हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी गाय धरला आणि त्यांचं जे हरकत होती ती फेटाळून लावली आणि आमचा अर्ज वैध केला याचबरोबर अन्य कोणत्या प्रभागांमध्ये हरकत घेतली गेली आहे भाजपच्या उमेदवारांकडून आणि त्या अन्य प्रभाग क्रमांक तीन पाच आणि सहामध्ये टेक्निकल हरकती घेतल्या गेल्या आहेत की त्या नामनिर्देश पत्रासोबत जे काही अॅफिडेव्हिट्स त्यांनी सादर केली आहेत ती परिपूर्ण नाही आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत त्या वर त्या ते ते तर त्या हरकतींवर आता सुनावणी झाली आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नियमातील तरतुदींप्रमाणे त्यांनी मुदत मागणी केली दोन तासाची मुदत त्यांना देण्यात आली आहे त्या दोन तासामध्ये त्यांच्या त्या त्रुटी भरून काढायच्या त्या भरून काढल्या तर त्यांचं हे कन्सिडर करतील उमेदवारी अर्ज नाहीतर तर त्यांचा उमेदवारी अर्जासंदर्भात पुढचा निर्णय घेतला जाईल बरं त्याच